नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राज्य ग्रंथालय संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर गजानन कोठेवार निवडून आलेत. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. शेगाव येथे पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला होणाऱ्या महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा बाधा आणून निवडणूक होऊ नये, यात बाधा आणण्याचा निव्वळ कागदावर असलेल्या आणि नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे नावाचे लेटरपॅड वापरून अधिकारी आणि शासनाची दिशाभूल करणारे नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींनी नागपूर येथील माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडे याचिका दाखल केली होती. या याचिकेला धर्मादाय आयुक्तांनी नामंजूर केले. डॉक्टर गजानन कोठेवार यांना निवडणूक घेण्यास मोकळीक देण्यात आली. कोर्ट केस जिंकल्याबद्दल नागपूर विभाग ग्रंथालय संघाचे महासचिव नंदू बनसोड, मान्यताप्राप्त नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे सचिव शामरावजी शामकुवर, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे ज्येष्ठ शंकरराव लोहकरे, उमेश टेंभुर्णे, माधुरीताई टेंबकर यांनी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर गजानन कोठेवार साहेब यांना पंच्याऐंशी मते मिळाली व श्री गुलाबराव मगर यांना एकेचाळीस मते मिळाली. त्याचप्रमाणे मंगेश मस्के यांना नऊ मते मिळाली. दोन्ही उमेदवाराला मतदान केल्यामुळे ते मतदान अवैध ठरवण्यात आले. यामुळे निवडणुकीमध्ये डॉक्टर गजानन कोठेवार यांना बहुमत मिळून ते निवडून आले. जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीने त्यांना अभिनंदन करण्यात आले. नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ व हिंगणा तालुका ग्रंथालय संघ यांनी देखील डॉक्टर गजानन कोठेवार यांना अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.